Welcome to the new vlog friends. तर आज आहे 2 तारीख. ती माझीच चप्पल घालून फिरायला लागली कुठं कुठं. तर मामी, छोकोली, गुड्डी सकाळीच गेलेत
हॉस्पिटलला.
रुटीन चेकअपसाठी गेलेत त्या. सकाळीच नाश्ता वगैरे करून झाला सगळ्यांचा. तर आता जस्ट
जेवण बिवण पण झालंय.
झालं?
हो.
अच्छा, म्हणजे जेवण करायचं बाकी आहे ना?
जेवण रेडी झालं.
हां, मी तेच बोलतोय, जेवण जेवायचं बाकी आहे पण बनवून झालंय है ना?
हा.
हां हां, बाय. हां, नुसतं बाय, नुसतं बाय आणि नुसतं तू. काही आपल्याला डोक्यामध्ये आयडियाज आहेत. झालं. आत्ता जर पडली असती ना बुग्गे, वेगळा एक झपाटा दिला असता मी तुला. दूचं घेऊन काहीतरी विचार आहे, ते लवकरच तुमच्यासोबत डिस्क्लोज होईल येत्या 2-3 वीकमध्ये, किंवा बघू त्याच्या लवकर पण झालं तर.
हा हा.
हा सावकाश, हा बुग्गी सावकाश उतरायचं. पूजा बोलते आजच निघूया आपण संध्याकाळपर्यंत.
हा, आता झालं ना, म्हणजे मेन इम्पॉर्टंट ज्या कामासाठी आलो होतो ते झालंय. मग आता जाऊया पुढे पण घरी जा.
मग क्रोमामध्ये जाऊया, बोल.
<clears throat> पुढे जाऊन घरी कामं पण आहेत. उद्या परवा ऑफिसला पण जायचंय. जाण्या येण्यामध्ये थोडस <clears throat> वेळ जातो, पुन्हा धावपळ पण होते.
वेळ जातो मग थोडासा.
सो विचार चालू आहे की जावं.
पण मामी मामी वगैरे बोलतात की नाही थांबा मंडेला जावा, ते तर बोलतात ते डायरेक्ट सकाळी काय ऑफिसमध्ये कळव बोलते उशीर होईल ते.
बुवा येतोय. काय दो एकदा चढायला शिकले, उतरायला शिकले तर तेच चालू केलं नाही आता तिने.
सारखं तेच. तो बोका बघतो, बोका बघ. नको ए, कशाला ए बोक्याला कशाला बोलतो ते? त्या बोक्याने मर्डर केलेत किती माहिती आहे ना छोट्या छोट्या पिल्लांचे. भाव्यासारखी उन्हामध्ये जाती खेळायला. एवढंच की त्याला मगाशी ओरडलो मी, कारण की त्या सायलेन्सरला ती हात लावायला चाललेली. असंच एकदा लहान असताना शेजाऱ्यांची बाईक होती, तर त्या सायलेन्सरला मी माझा असा पाय लावला होता, खेळता खेळता लागला होता. तर मग तिथे ना एक असं ना पाण्याची गाठसारखं तयार झालं होतं पायावरती. सायलेन्सरला बेकार चटका लागतो उन्हात असल्यावरती. तिला माउंटेनिंगचा नाही तर काहीतरी कोर्स लावायचा आता विचार चालू आहे मला ह्याच्यातली स्किल बघून.
शिडी चढायला लागले तर माउंटेनिंगचा कोर्स.
हा, मग ते आपण ओळखायला पाहिजे ॲज अ पॅरेंट आपल्या बाळामध्ये काय आहे.
चूप रे.
बघ बघ,
बुवा आलाय बुवा.
मोठी टिकली लावली.
हे बाई, तिने आणून दिलं ना त्याच्यावरची अशी लावली आहे.
हो, पण तशी छान दिसते तुला.
एवढी मोठी नाही लावणार.
वहिनी.
आले आले होते.
हा, भाजी हलव.
हो, काय आहे पूजा, कोणती भाजी आहे? मेथी आणि डाळ आहे ना त्यात.
हा. हा.
अशा सगळ्या भाज्या ना, पालेभाज्या, ज्याच्यामध्ये मसूरची डाळ वगैरे असते, ही मेथीची भाजी मस्त लागते खायला. हा पूजा, तुला आवडतं?
मला प्लेन आवडतं.
हा, हिला जास्त करून पालेभाज्या आवडत नाहीत. हिला फक्त भात पाहिजे आणि काय पाहिजे, मच्छीचा सार.
हा, आवडतो मला, मच्छी आवडते. पण मला सगळं.
आपण ह्याची पण चॉईस चांगलीच आहे. कधीतरी आपण लवकरच आता मालवणला पण फिरायला येणार आहोत, तर तिथे गेल्यावरती तर ऑफकोर्स जास्त करून फिश फ्राय करणार आहे. मग
एकच मिनिटाच आहे, एका मिनिटाचंच आहे.
अगं एकच काढतोय एका मिनिटात.
एक मिनिट आता ते हिच्यावर निर्भर आहे, ही बरोबर केलं पाहिजे.
हा हा, बरं ठीक आहे, चालेल चालेल.
जेवायला जायचं ना.
अच्छा, जेवायचं आहे.
हा.
मी हिला रात्री सांगून ठेवलं होतं पूजाला की मॅक्सी घालून ठेव, कारण ते मॅक्सीवरती आपल्याला एक शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे.
बंजारा.
तरी ते तिने दुसरे कपडे घालून घेतलेत. मग आता काय?
ते नाही, ते कसं दिसतंय बघ ना, ते टी शर्ट आतमध्ये मॅक्सीच्या
हा,
दिसतोय हा.
मग कॉलर तुम्हाला गाऊनवाली बाई म्हणून फेमस व्हायचंय का?
अरे नाही, आता जे मी गाणं सुचवलं, म्हणजे जी लाईन मी सुचवली आहे ते ॲक्च्युली त्याच्यासाठी ही मॅक्सी पाहिजेल होती.
आता बघ.
एक बस टॉवेल घे हातामध्ये आणि टॉवेल घेऊन केस सुकवल्यासारखं कर, बाकीचं मी बोलणार तुला सांगतो मी काय करायचं. अरे टॉवेल पण गुलाबीच आहे का? बरं आहे चल. अरे पूजा, ते टी शर्ट प्रॉपर दिसतंय रे. ए पाठी बॅकग्राऊंडला हे पाहिजे. हा पूजा, खालतून पण दिसतंय तू ब्लॅक कलरची पॅन्ट घातली आतून.
गाणी कुठं
एक व्हिडिओ बनवायला एवढी मेहनत करावी लागते, लय पाठी लागावं लागतं. म्हणजे मेहनत मला हिच्या पाठी करावी लागते की असं असं कर, बाकी जास्ती काय नाही. बाकी असं जर ती ओपन माइंडेड असं म्हणजे फ्रीली एकदम मला असं हे करायला लागली ना, वेळ द्यायला लागली ना स्वतःचा, की मग तर आपण असे खूप सारे मस्त मस्त व्हिडिओ बनवू, शॉर्ट्स. आता मी एका शब्दाने तरी बोललेलो तुला असे केस बांधायचे आहेत, एका शब्दाने मी बोललेलो मगापासून
झटकायचंय.
झटकायचे बोललेलो ना, ते बांधून केस झटकणार आहे. काजळ अजून आहे पूजा गालाच्या खाली, कसं भाव्याचंच लागलं वाटतं. दाखव दाखव.
गेलं.
तुला तुला तुझ्याच भाण्यात राहायचं आहे. तू केस विसरण्यातच आहेस, म्हणजे केस सुकवण्याच्या ह्याच्यातच आहेस. मी बोलायला येईल तरी तू मग मला बोलायचं हो माझी झाली, जा करून घे, गरम पाणी काढलंय, मग मी बोलायला चालू करेन. ठीक आहे. वाजले आहेत 3 आणि वेळ झाली आहे दुपारच्या जेवणाची. तर जेवणामध्ये आहे आज बाजरीची भाकर, वांग्याचं कालवण आणि ही भाजी. भाजी कोणती आहे?
मेथी.
मेथीची भाजी. दिवसभर थोडासा आराम करून दुपारचं जेवण वगैरे करून थोडा वेळ झोपणं झालं होतं. पूजा, भाव्या वगैरे, मी पण थोडासा टाइमपास मूवी वगैरे बघत होतो. तर संध्याकाळ झाली आहे, तर आपण आता आलोय क्रोमाच्या बाहेर. बरोबर फायनली आपण मुंबईच्या क्रोमाला तर जायला जमलं नाही टाईममुळे, पण आता आलोय काहीही करून. पूजा आम्ही आपण डिसाईड केले की आज तरी जाऊन बॅटरी बघायचीच गोप्रोची, कारण की उद्या जेव्हा आपण मुंबईसाठी निघू तेव्हा जर थांबलं झालं लोणावळा किंवा ह्याच्या पुढे कुठेही गरज लागली तर ॲटलिस्ट गोप्रोची बॅटरी नाही या रिझनमुळे आपल्याला तो व्हिडिओ कॅप्चर करण्यासाठी तो एक रिझन भेटणार नाही, एक्सक्यूज भेटणार नाही.
DIY मध्ये
DIY. अच्छा, तर जसं आपण क्रोमाच्या आतमध्ये आलो तसं समजलं की इथे कॅमेरा एक्सेसरीज नाही आहेत, कॅमेरा अवेलेबल नाही आहे ना, तर गोप्रोची बॅटरी अवेलेबल आहे.
बाजूला आहे.
तर जसं आतमध्ये आलो त्या ज्या मॅम आहेत,
जसं आतमध्ये आलो तसंच बाहेर हाकललो गेलो, तिथं नाही, तिथं नाही.
<laughs> त्या ज्या मॅम उभ्या होत्या त्यांना स्टार्टिंगलाच विचारलं की कॅमेरा सेक्शन कुठे, पूजाने विचारलं वगैरे नाही आहे. तरी आता सोनी बोलते की बाजूलाच DIY, की सोनी काय DIY?
काय झालं?
अच्छा इथेच.
अरे झालं काय?
हा काय नाही, घेतली बॅटरी.
काय झालं?
बॅटरी घेतली.
त्यांनी हाकललं आपल्याला.
नाही, ती बॅटरी घेऊन आता इथे आलोय आपण दाखवायला.
अरे सांग ना लवकर.
चालतेय का?
हा, आणि अशीच बॅटरी आहे का दुसरी?
चालू आहे का ते दाखवायला?
आता दुसरं शॉपवर आता DIY करून सोनी बोलते ह्याच्यामध्ये भेटण्याचे चान्सेस आहेत. Let's see कितीतरी आहेत का.
असतील असतील.
पूजा काय बॅटरी बघायला आलोय. आता इथे आल्यावरती तर सेम ॲमेझॉन सारखा सीन झालाय. आपण ॲमेझॉनवरती सर्फ काहीतरी वेगळंच करायला जातो आणि वेगळ्याच गोष्टी समोर येतात, तर मग आपण त्याच बघत बसायला लागतो. तसंच झालंय. मी पण आता सिपर्स बघत बसलो आणि पूजा पण वेगळंच बघत बसली, गुड्डी भाव्याला बघत बसले आणि सोनी पण हॉटस्पॉट बघत बसले.
आपण घ्यायला काय आलो?
हा काय
घ्यायला काय आलो?
छान प्रश्न होता गुड्डी, घरी गेल्यावर विचारायचा होता.
अरे ते बघ आता जाऊन बघा सगळं हे करेल बाटल्या बिटल्या.
ते तसंच करते दुकानामध्ये गेल्यावरती कोणत्याही. येता येत नव्हती पहिला घरातून, कंटाळा आला होता हिला. आता आली आहे तर दुसऱ्याच गोष्टी बघत बसले.
आपल्या त्या कॉर्नरला असं घेतलं पाहिजे.
ते हाय, बट आपल्याला त्यातून काहीच नाही घ्यायचं. तिथं मेन्शन केलंय क्लिअरली, तर उगाच कशाला वरती जायचं. हे काय चालू आहे गोडी?
अरे हे इकडे ये ना, इकडे.
हे तू मला समजत नाही, तू हे काय बघायला लागली?
हे बघ.
कार्पेट?
नाही फ्लोअर.
आपण गोप्रोची बॅटरी बघायला आलो ना.
हा पण हे बघ ना, ते किती क्यूट आहे.
हे काय बघायचं? पण हे पण छान आहे, मला पण आवडलंय बघा.
ते काय कुणाच्या पण बास्केट मधलं काय पण घेतील.
काय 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 हे बुगी, हेच स्टाफ आहे तिकडचे, तर त्यांना विचारलं जस्ट, तर ते बोलतात ते नाही भेटत आहे इथे.
बाबा ठेवते.
चला ये, ओ ओ ओ, चला चला चला. हा सगळं व्यवस्थित आहे, एक्सपायरी डेट सगळं प्रॉपर आहे. चला चला. अरे बुगी, हिनी ही जी घडी आहे खूप जोरात, तिने त्या घडीवरती खूप जोरात हात मारलाय सोनी आत्ताच. ती मोठी घडी आहे ना खाली ठेवल्यात बघ पाठी सगळ्या, त्याच्यावर जोरात हात मारला त्याने.
फुटली नाही ना?
बँजो वाजल्यासारखं वाजलं जोरात. कुठले असते तर मी हिलाच बोललो असतो, तूच भर बेटा. असं नाही केलं पाहिजे तू, समजलं? तर आता तुझ्या मम्मीला आपण घेऊन येऊया. समजत नाही जर वरती आपला काही कामच नाही तर वरती वेगळा सेक्शन आहे गिफ्ट, टॉईज आणि बाकीच्या. झालं, टाइम चाललाय पूजा, तुला समजते बाकीचे दुकानं पण बंद होतील ना.
चल चल.
आणि हिने घड्याळावरती हात मारलाय मोठा, तिथे मोठ्या गाडीवरती.
कोणत्या घड्याळावरती? मग काय आलं?
मग काय आता बघ जाऊन काय करायचं.
कुठला
त्यांना मी बोललो बोलतो करून थांबा.
कुठला? हा
हम्म.
अरे ते फेकलं ना खाली ते. DIY मध्ये पण बॅटरीज अवेलेबल नाही आहेत. तर बघू आता अजून एखादं इलेक्ट्रॉनिक्सचं शॉप वगैरे मोठा असेलच ऑफकोर्स. तर दुसरं ऑप्शन आहे आपल्याकडे की मुंबईला गेल्यावरती एकदा तिकडच्या क्रोमामध्ये किंवा ऑनलाईनच मागवून टाकू.
तुमचं नाव काय? ऐश्वर्या. ऐश्वर्या.
ते विजय सेल्स मध्ये वगैरे भेटेल काय
नाही.
भेटेल भेटेल, भेटू शकतं, भेटू शकतं.
इलेक्ट्रॉनिक्सचा?
9 वाजता बंद होतं बाबू,
हा,
10
सगळं 9 वाजता बंद
सूर्या
मिनिटं आहेत अजून.
होतं.
पण बंद होतं, सूर्या लांब आहे इथून.
10च मिनिटात अजून.
एका आपल्या ताईनी कमेंट पण केली होती की तुम्ही निघतातच दुकानं बंद व्हायच्या टायमाला आणि तुम्हाला काही भेटतच नाही, तुमची धावपळच असते.
चला ना.
बरोबर बोलला होता ताई.
लास्ट टाइम याला काय पाहिजे होतं ना, तिकडे फोन केला होता, ते तिकडे आहे परिहार चौकामध्ये.
कितीचा लांब आहे?
भरपूर.
ए आम्ही गेलेलो ना लास्ट टाइम ते माईक शोधायला,
सांगवी फाटा.
लय लांब आहे.
माईक शोधायला.
नाही, तिकडे नव्हतो गेलो आपण, पिंपरीला गेलो होतो.
मग मग हे कुठेतरी वेगळीकडेच आहे.
मम्मी ए मम्मी,
हा, इकडे आहे, पुणे पुणे सांगवी फाटा साईडला.
तरी जवळपास काहीतरी बघू, स्नॅक्स किंवा काहीतरी टाइमपास करू आणि मग नंतरला पटपट घरी निघून जाऊ. बाहेरून काही ॲक्सेसरीज दिसल्या तर सोनी कन्फर्म करायला गेली आहे नाही ना, मला माहिती होतं नाहीच भेटणार आहे आपल्याला. चलो.
सगळं तिकडे लॅपटॉपच आहे, कॅमेराचं काय नाही.
सोनीचं म्हणणं होतं की तिने सिटी समोसामध्ये समोसा ट्राय केला होता तर तिला फार आवडला होता. तर समोसा आहे आणि मी ट्राय नाही करणार असं जंक फूड आहे नो, बट खायचं तर मन करतं समोसा तर.
समोसापेक्षा जास्त त्यांचा जो क्रिस्पी पॅटीस असतो ना, तो खूप छान आहे.
हां, क्रिस्पी पॅटी भाव्याला काहीच नाही देणार आहे ह्याच्यातून. गुडी तू पण लहान आहे, नको खाऊ.
भाव्या चला आपण जाऊ घरी.
तर सध्या मेन्यूमध्ये अवेलेबल ह्या या सगळ्या गोष्टी आहेत. गोष्टीसाठी आलोय सिटी समोसा ट्राय करायला. पहिला तर सिटी समोसा ट्राय करेल, नंतर मग बघू ह्याच्यातून काही चॉईस करू किंवा सोनी मी आम्ही म्हणजे आपण सगळ्यांनी डिसाईड केलं की वेगवेगळ्या गोष्टी ऑर्डर करू, म्हणजे मग वेगवेगळी टेस्ट पण एकमेकांना शेअर करता येईल. समोसा तर घेऊच, बट इथं ना कांदा भाजी पण टेस्टी आहे आणि कांदा भाजी तर एकदम बेस्ट लागते टेस्ट वाईज. अच्छा, समोर टेबल्स पण अवेलेबल आहेत. छोटासा म्हणजे स्वीट सिम्पल ग्रुप आहे आपला, तर सगळे सराउंड करून आरामात इथे एन्जॉय करू शकतात आपला आपला स्नॅक्स. जर थोड्याच मिरच्या घेतल्यात. पूजा तिचा वडापाव टेस्ट केलाय. Time for me to
छान आहे अरे, क्रिस्पी क्रिस्पी छान आहे.
crispy vada pav ना.
छान आहे.
काय हातात तर काय नाही, काय छान आहे.
समोसा इथे ठेवलाय.
रोज खोटं खोटं पैसे देऊन बोलायला लावल्यासारखं.
गजब बेइज्जती है।
छान आहे समोसा, छान. भाव्या
इथं तर संपत आला आणि माझी एकच बाईट झाली आता तशी. तिला पटपट पटपट खाऊन मोकळी होऊन जाते पूजा.
मी चालते, मी चालते. तू हात खाली.
आणि मी आपला आरामात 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 खात जातो.
काय काय
काय आलं पूजा, तू काय विचारलं पूजा?
पूजा जस्ट आत्ताच आतमधून जाऊन आली, तर तिथे पण अवेलेबल नाही आहे. आता हे तिघं चौघं जेवढे पण आहेत आपल्या सोबतच येणार आहेत, कारण की सोनी गुड्डी यांना ओळखतात खूप, त्यामुळे सोबत सोबत आपल्याला आहे कंपनी घरी जाईपर्यंत.
अरे अरे रे रे रे,
ए समोर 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 या, समोर या गाडीला. हे पूजा आणि गुड्डी पुढे निघून आले होते. मी सोनी जसं अजून एक दोन शॉप बघून आलो, बट बॅटरी अवेलेबल नव्हती. आजच्या ब्लॉगमध्ये दुपारी आपण व्हिडिओ काढत होतो फ्रेंड्स, तो हा वाला आहे. तर आपल्या शॉर्ट्सवरती पण अपलोडेड आहे, जमलं तर एकदा नक्कीच बघा, एंटरटेनिंग वाटेल थोडा तरी. 20 सेकंडचाच आहे, जास्त लेंदी नाही आहे.
काय आणलं बेटा, काय आणलंस?
जस्ट एक शॉर्टमध्ये आपण ह्याच्यावरती बोलू की म्हणजे बरेचसे शॉर्ट्सवरती पण आपल्या कमेंट येत असतात. जर कोणी शॉर्ट्स व्हिडिओ बघून आपल्या या मोठ्या ब्लॉग्सवरती आहात तर तुम्हाला समजू शकेल की येतात पूजा असं VF करते, तसं VF करते. शॉर्ट्समध्ये फ्रेंड्स जितकं पण आहे, पूजा जे पण त्याच्यामध्ये VF करते किंवा बोलते ते
तिने कसे घातले आणि कसे चालते, अडकेल आणि पडेल.
भाव्या इकडे
हा बाय, तू ये इथे.
आत्ताच्या आत्ता इकडे चला, मी जातोय की तुला फटके पाहिजेत का? अशीच निघून आली सगळं सोडून फोन करा ती ऐकतच नाही पूजा.
ए बॅग घेऊन येत ती
रील्स आणि शॉर्ट्समध्ये फ्रेंड्स जेवढं पण असतं ते ॲक्च्युली मीच पूजाला सांगत असतो की हे असं असं बोल, असं असं कर, मला इतकं पाहिजे तुझी टोन, मला इतकं तुझं त्याच्यामध्ये आवाज पाहिजे, असा पाहिजे तसा पाहिजे, आणि माझा पण तसंच. म्हणजे ते जस्ट एक असं कॉमेडी कपल टाईप आपण क्रिएट करायला बघतो. म्हणजे पूजाचा बिहेवियर पण थोडा स्ट्रिक्ट आहे, बट जितका शॉर्ट्समध्ये दिसून येतो तितका नाही आहे फ्रेंड्स. ते तर मी तिला, हा पूजा
करायला लावतो.
आहे ती थोडीफार आहे, तुम्हाला ब्लॉगमध्ये तर दिसतच असेल ऑफकोर्स आहे तिचा बिहेवियर, बट मी त्याला अजून थोडंसं बूस्ट करायला लावतो तिला आणि तिला तिच्या त्या बिहेवियरला एक डायरेक्शन देतो. मग त्या डायरेक्शनमध्ये ती जाते आणि मग ते बघणाऱ्यांना वाटतं की यार ही किती इरिटेटिव्ह आहे, ही किती डॉमिनेटिंग आहे, ही असं तसं वगैरे वगैरे. तर नो प्रॉब्लेम, आपण कोणत्याही फीडबॅकला कधी असं रागात घेतलं नाही आहे. बट एवढंच की जर कोणी असं विचार करत असेल की ही तशीच आहे, असं आहे तसं आहे, तर नाही आहे. अशा अशा हार्ड टाईम्समध्ये माझ्यासोबत आहे आणि मला कधीही फिजिकल असू द्या, मेंटली असू द्या, जिथे पण मी वीक पडतो तिथं माझ्यासोबत एकदम ठामपणे उभी असते आणि असतेच. तुम्हाला माहीत नाही, मी पोलीस स्टेशनमध्ये पण जेव्हा मला थांबवलं होतं त्या कोर्टच्या केसमुळे, तेव्हा पूजा जोपर्यंत मला त्याच्यातून सोडलं नव्हता ना, पूजा दिवसभर माझ्यासाठी तिथे थांबली होती पोलीस स्टेशनमध्ये देखील रात्री 12:30-1 वाजेपर्यंत, आणि थांबूनच होती, हल्लीच नाही माझ्या आजूबाजूपासून. तिला बोलत होते सगळे की जा घरी जा, जेवण ये वगैरे, रात्र होईल वगैरे हे ते, ती तिथे थांबली. असेच ते असून बऱ्याचशा गोष्टी आहेत, सांगायला बसलो की कमी पडतील.
कोणी दिले तुला पैसे?
कुठून घेतले बेटा कॉईन?
दे इथे, इथे दे.
लवकर द्या मम्माकडे. दे बेटा, दे मम्माला, दे मम्माला दे. प्रिव्हियस एक दोन व्लॉग्सवरती आपल्याला आले आहेत कमेंट, नेमकं तुम्ही कुठे आला आहात, कुणाच्या घरी आहात. तर इथे ॲक्च्युली माझ्या मामी राहतात, मोठ्या मामी. हे म्हणजे माझ्या मम्मीचा जो भाऊ आहे सख्खा, त्यांची वाईफ. तर माझे मामा ॲक्च्युली सध्या दुनियामध्ये नाही आहेत, 10-12 वर्ष होऊन गेले त्या गोष्टीला. गुड्डी पण कोणी असं विचारलं गेलं तर गुड्डी माझी तीन बहिणींमधून सगळ्यात छोटी बहीण आहे. तर या सगळ्या माझ्या मामे बहीण आहे, म्हणजे जसं रिलेशन बोलायला जावं तर, but we are more than काय बोलतात रिअल, म्हणजे रिअल ब्रदर सिस्टर असतात ना, we are more than that.
Because of Harsh mummy पप्पांचा डिवोर्स झाल्यानंतर हर्ष त्याच्या मम्मीच्या फॅमिलीकडे राहिला असल्यामुळे त्यांच्यासोबत तो लहानापासून मोठा झालाय, त्यामुळे अटॅच आहे ह्या लोकांबरोबर. That's why आम्ही कंटिन्युअसली जेव्हा आपण भेटेल तसं आम्ही इकडे येतो, मीन्स थोडासा टाइम स्पेंड, फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करणं वगैरे ह्यासाठी.
वेळ भेटेल जसा हां, आता जितकं क्लिअर ही बोलले तितकं क्लिअर मला नसतं बोलता आलं. मी ट्राय केलं असतं हे अजून जरा सॉफ्ट पद्धतीने प्रेझेंट करायला ट्राय केलं असतं, बट आता इथे हिची केवढी मोठी हेल्प झाली मला की हिने स्ट्रेट फॉरवर्ड जे आहे ते बोलून टाकलं, जे की तुम्हाला पण समजायला इझी झालं असेल. तर
ऑनलाईन
ही गुड्डी आहे, ही गुड्डी आहे.
हा, ही गुड्डी,
ऑनलाईन करो मेरे को.
हा मी करते, मी करते, तू ठेव.
अरे घे घे ना.
अरे मी करते तू.
मग 1000 कर.
ही गुड्डी आहे, ही शेवटची, तिसरी, शेवटची मीन्स तिसरी,
ही गुड्डी आली तिसरी, जी सोनी आहे, जी सोनी आहे, जी सोनी आहे, जिला मी शेफ शेफ बोलत असतो, ती मधली बहीण. आणि जी मोठी बहीण आहे, म्हणजे जी मोठी, हा काय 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 होतं ते, हा ते जास्ती करून हिला माहिती आहे त्या गोष्टी
जिचं काल आम्ही चोरोटी भरली, ती मोठी चोरोटी. म्हणजे चोरोटी भरल्यानंतर आपण सगळ्यांना सांगू शकतो की गुड न्यूज आहे करून.
शकतो की गुड न्यूज आहे करून.
एक आमच्या फॅमिलीमध्ये एक फॅमिली मेंबर ऍड होणार आणि सगळे त्या फॅमिलीच वाढत जाणार. सो एक्सायटेड आहे.
अँड प्लस तुम्ही देखील आपली फॅमिली आहात फ्रेंड, जितक्या आतून म्हणजे जितक्या आपलेपणाने तुम्ही कमेंट्स करून सांगता की हाय नाय नको बोलू, हेल्थ वाईज ह्या या गोष्टी करा, त्या त्या गोष्टी करा, जसं जसं जमेल जसं जसं क्लिक होत जातं ना, नाही नाही अशी अशी कमेंट आली या गोष्टीबद्दल, आम्ही लगेच ती तशी अंमलात आणायचा प्रयत्न करतो फ्रेंड्स. आणि हो, हायला आहे, नाहीला नाही बोलेल. आणि जमेल जितकं म्हणजे कमेंट पण आली भावांची की हां बेकरी,
Thank you, हे कोणीतरी सांगितलं असेल, कारण का मी उच्चार करण्याचा त्याला प्रयत्न करते, बट नाही, त्याला मराठी सुधरवण्याचा प्रयत्न काही बोलतो.
हां हां पूजा करतो. नाही नाही मी
चारणे, चारणे नसतं ते, भरवणे.
बरं बरं मग ते भव्याला मी बोलतो की मी भाव्याला चारतोय, तर चारत नाही, भरवणं असं बोल. पुण्यामध्ये मीटअप डिसाईड करा अशी पण आपल्याला अजून दुसऱ्या कमेंट्स आहेत आपल्या बऱ्याचशा ताई दादाकडून, तर लवकरच आपण करू. आता मी जस्ट शॉर्ट नोटीस म्हणजे शॉर्ट पिरियडवरती आलो होतो 2 दिवसांकरिता, कन्फर्म पण नव्हतं 2 दिवस थांबूया ना, सॅटर्डेला निघणार होतो.
तुम्ही कुठे आलात पुण्याला सांगा, आम्ही भेटायला येतो.
लवकरच आपण एखादी जागा डिसाईड करू, मॉल will असं कुठेतरी, आणि ठरवून मग त्याची पोस्ट करू, एक वीक अगोदर पोस्ट करू.
जेवढा हा
जमलंच तर तुम्ही नक्की या पुण्यामध्ये, आपण प्रॉपर एक ठिकाण आपण डिसाईड करू. रिअली thanks, तुम्ही भाव्यासाठी जेवढं प्रेम दाखवताय, जेवढी काळजी दाखवताय.
कुठे सारखं बाय बाय करून जाते, बॅग घेऊन जा बोलते तर ऐकत नाहीये.
ए बघून या, ए बघून, इतना चाहते, इतना चाहते, इतना चाहते, का बताए कितना चाहते.
का वहिनी तू झंडूबामची मोठी बॉटल एवढी कुठे आहे?
हा.
ते छोटी आहे.
भाव्या खेळत होती, भाव्या नाही खेळत होती दुपारी.
जस्ट भाव्या झोपून गेली आज लवकर. तिचं आजकाल झालं लवकर टाईम झोपायचा. तर जस्ट आम्ही आता डिस्कस करत होतो की भाव्या आता जशी दिसते ना फ्रेंड, सिरियसली मी लहान होतो ना सेम एजचा, माझा पण लुक असाच होता. एक माझा फोटो होता, तो आता फोटो भेटला ना की नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. माझं तेव्हाचा जो फेस स्ट्रक्चर किंवा फेस फीचर्स पण बोलाल ना तुम्ही फेसमधल्या, सेम भाव्या तशीच आहे प्रॉपर. हमेशाची घाणेरडी सवय, बिछाना टाकला त्यानंतर हिला फ्रूट्स खायचे. सांगितलं की जर फ्रूट खाताना काही पडला, त्याला मुंग्या लागल्या की त्याच मुंग्या तुला चावत उठणार आहेत.
तू आहेस ना त्यांना मारायला.
मला तर बरंच वाटेल चावतील तुला.
तुला तर बरंच वाटलं ते.
थोडंसं चावून त्रास दिला पाहिजे, नंतर ना मारूया त्यांना.
अरे, 16 नंबरचं गार्डन म्हणजे पोलीस लाईनच्या समोरचं जे गार्डन आहे ना ते 16 नंबरच आहे रे.
हा, पण ते कुठे आहे?
जसं डांगे चौक आहे तसं 16 नंबर आहे.
सोनी बोलते 16 नंबरचं जे गार्डन आहे तिथं आपण मीटअप फिक्स करू. तर आता जागा तर आपण डिसाईड केले, तारीख आता येत्या काही 2-3 महिन्यामध्ये डिसाईड करू किंवा त्या 2-3 महिन्याच्या अगोदरच जर आपले 100Kची सबस्क्रायबर फॅमिली कंप्लीट झालीच तर मग त्याच आठवड्यात काही करून आपण 16 नंबरच्या गार्डनमध्ये प्रॉपर टाईम ठरवून भेटू. Okay, bye.